काही काय मित्रांनी आपल्याला सपोर्ट केला होता अदृश्य

तुम्ही सर्वांनी स्वतःचा जे काही व्यवसाय असेल रोजी रोजीरोटी असेल ते सर्व सोडून बी जीवाचं नाग केलं त्याबद्दल तुमचं सर्वांचा आभार खरं म्हणजे पाच वर्ष जवळपास चोवीस तासांच्या पैकी पंधरा अठरा तास आपण सर्वजण सहभागी परंतु निवडणूक कि त्या प्रक्रियेला आपल्याला सर्वांना प्रत्येक सामोरच जावं लागतं प्रचाराच्या दरम्यान

ती जनता प्रत्येकाला ओळखते गेल्या पंचवीस तेवीस वर्षाच्या पासून त्यांचा जो काही अनुभव आहे त्या अनुभवाच्या आधारावर जनता जनार्दन निर्णय करेल हा मला विश्वास होता आणि तो विश्वास आजच्या या निकालाच्या माध्यमातून मालेगाव तालुक्याच्या जनता जनार्दन बाय बाप्रे परतपेक्षा दाखवून दिलेला आहे मला वाटत एक लाख आणि सहा हजारच्या पुढे हा जो काही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मिळाला टीव्ही वर पाहिलं असेल मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच सरकार आता स्थापन होणार आहे आणि मालेगावकरांनी जो विश्वास टाकला की आपली जी काही कामं आहेत मग येणाऱ्या काळामध्ये अंमलबजावणी झाली पाहिजे मालेगाव जिल्हा झाला पाहिजे येणाऱ्या काळामध्ये बेरोजगारांच्या हातांना काम मिळालं पाहिजे म्हणून अनेक उद्योग धंदे आपल्या मालेगावला आले पाहिजे

मालेगावच्या शेतकऱ्यांची प्रगती साध्य करायची त्याच्या सोबतच चालू वर्षाला आपला संकल्प आहे मालेगावला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं पाहिजे मालेगावला इंजिनिअरिंग कॉलेज आपल्याला आणायचं आहे आणि त्याच्या सोबतच इतर अनेक विकास काम आपल्याला त्या ठिकाणी साध्य करायचे आहेत आणि म्हणून मी आपल्याला अस्वस्थ करू इच्छितो आपण बिलकुल काळजी करू नका सरकार महावधी येतच आहे आणि त्याच्यामुळे मालेगावच कोणत्याही विकासाच काम थांबणार नाही जलद जलदगतीने आपल्या मालेगावची विकासाची कामा त्या ठिकाणी मार्गी लागतील हा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो मला वाटत विजय पण आपल्याला पसवता आला पाहिजे आणि ती संस्कृती पाळून आपण आतापर्यंत प्रचार केला पातळी घसरू दिली नाही विरोधकांनी प्रचाराचा स्तर घसरवला आणि त्यांची फळ त्यांना भोगायला मागावी लागलेली आहे एक तर डिपॉझिट <laughs>

तर मतदार राजा जागृत असो हे मतदार राजाने प्रत्येक दिलेला आहे आणि म्हणून गेलेल्या कामामध्ये जस आपलं भविष्य काळामध्ये मार्गक्रमण करीत असताना जो महायुतीच्या कामाचा तोच आपल्या कामाचा असा आहे आणि आपण ठरलेलं आहे आणि आपण ठरलेलं आहे तुझी सर्वांनी मला आदेश केलेला आहे की मी पण माझ्या वागण्यामध्ये थोडसा बदल केला पाहिजे आणि तो बदल केला जाईल काहीची नाकाबंदी केली जाईल मालेगावच वातावरण करण्याचा प्रयत्न करेल मालेगावच्या शांततेला गालघोट लावण्याचा प्रयत्न करेल त्याला खड्यासारखं बाजूला काढून दूर ठेवलं जाईल चांगलं काम चालू आता बोलण्याच्या पेक्षा कृती करावी लागेल लवकरात लवकर करू आता दीड एक लाखाच्या पुढचा त्याच्यामुळे आता जबाबदारी आपली वाढलेली आहे हा सगळाजण कोविष्य न महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वात आपल्या या महायुतीच्या सरकारने भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राची अतिशय चलद गतीने प्रगती त्या ठिकाणी साध्य केलेली आहे आणि तळागाळातल्या सामान्य माणसाच्यासाठी छोट्यातल्या छोट्या समाजाच्या पासून सर्व महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे या दृष्टीकोनातला अतिशय क्रांतिकारी निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतले आणि त्याच्यामुळे आज आपण पाहतो तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थांबव वादळ त्या ठिकाणी गोंगवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे आणि म्हणून मला वाटत की अनेक चांगल्या योजना आपल्या सरकारने तर केल्या परंतु या महायुतीच्या यशामध्ये लाडक्या बहिणीचे सगळ्यात जास्त आशीर्वाद मालेगाव पासून तर संपूर्ण महाराष्ट्र मध्ये लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांना माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांना अतिशय सरळ हाताने आशीर्वाद त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचा भगवा त्या ठिकाणी मोठ्या दौडाने निवडताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय मला वाटतं दुपारपासून तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या <laughs> गेल्या दोन दिवसापासून तुम्ही झोपलेली नाही माझी तुम्हाला विनंती असणार आहे अतिशय शांततेने तुम्हाला घरी त्या ठिकाणी समोर परत जायचं आहे आपल्या आपल्या गावामध्ये जे काही आपलं गावाच मंदिर असेल त्या मंदिरामध्ये सगळ्या गावाला सोबत घेऊन आपण देवाचे आभार मानायचे आहेत आणि आपल्या आपल्या गावाच्या मतदार राजांचे त्या ठिकाणी आभार मानायचे आहेत तसही एक दोन दिवसामध्ये वरिष्ठ पातळीवर म्हणजे आता जी काही सूचना आहे त्याप्रमाणे आपल्याला पुढे मार्गक्रमण करावं लागेल दोन दिवसामध्ये जशी वेळ मिळाली की प्रत्येक गावामध्ये जाऊन मी स्वतः आभार मानायला आपल्या गावामध्ये येणार आहे परत एकदा तुम्ही सर्वांनी प्रचंड मेहनत घेतली जीवाचं रान केला अनेक अफवा याच्या गोष्टी परंतु त्या अफवांना एक लाख दहा हजार मतांचा निडे उत्तर तुम्ही त्या ठिकाणी दिलंय आणि एकदा परंतु दाखवून दिलंय की आम्ही सर्वजण संघटित आहोत दुसरी एक वर्ष चांगली झाली या निवडणुकीमध्ये काही आपल्या अपसामध्ये पण काही छोटे मोठे किंतू परंतु असायचे आणि जस एखाद्या वेळेस युद्ध सुरू होत तर प्रत्येक सैनिक आपली आपली जागा सांभाळतो त्या पद्धतीने आपल्या अपसात जरी काही थोडेफार पर किंतू परंतु होते परंतु ते सर्व किंतु परंतु तुम्ही बाजूला ठेवले आणि पूर्ण टीम एकत्रितपणे संघटितपणे या निवडणुकीला सामोरे गेले आपल्या ऑफिस मधला काही थोड्याफार चुका झाल्या असतील मी नाही बोलत नाही त्याबद्दल मी आपल्या सर्वांची माफी मागतो कधी कधी चार जणांना फोन केले दहा जणांना फोन करायला पाहिजे होते परंतु तू माझी व्हायची मी रात्री दहा बारा वाजता सांगायचो की सकाळी नऊ वाजता अमुक अमुक गावाला निरोप द्या म्हणजे आपली सुद्धा रात्री दहा बारा वाजता बसून प्रत्येक गावाला पाच पाच दहा दहा जणांना ते फोन लावायचे खरं म्हणजे पाच पंचवीस जणांना त्याचे फोन लावायला पाहिजे होते ही वस्तुस्थिती आहे परंतु वेळेच्या अभावी ते सर्वांना फोन लावू शकले नसतील त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो आणि कोणत्याही पदाचं समोर ठेवून काम करायचं नसतं नसत जर आपण काय अपेक्षा दिसत काम करेल तर आपल्याला काय मिळणार नाही आपण आपलं काम करायचं बजलीवर काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात <tom> आणि भाषणबाजी करता मी सांगत नाही म्हणजे okay? आपण सर्वजण याच पद्धतीने काम करतो मंचावरील सर्व नेत्यांचा पण मी आभार व्यक्त करतो मला विरोधी गोष्ट

मना म्हणजे नाम केलंय तुम्ही सर्वांची ही निवडणूक दाता घेतली सर म्हणजे काय झालं म्हणजे यांनी आपल्या आप मालेगावच्या नावावर लागत होतं आणखी आपल्या मालेगावर इतर काही जबाबदाऱ्या पाहिजे परंतु यांनी आपल्या मालेगावची बदनामी केली मालेगावच्या गावाला गाठवट लावलं आणि त्याच्यामुळे मालेगाव मध्ये माझ्या सारख्याला पण जास्तीचा भेट द्यावा लागला हरकत नाही तुम्ही सर्वांनी जो जबाबदारी पार पडली मी बोललो इथं आहे काही इथं आलेले नाही त्या सर्वांनी जीवाचं रान करून भविष्य मनाला तुम्ही जटा जनार्दनाचे आशीर्वाद मिळून दिले त्याबद्दल तुमचा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही काळजी करू नका ज्या पद्धतीने आपलं कामकाज आहे किंबहुना तुम्हाला दिसू नये त्याच्यापेक्षा कातरवर जास्ती नये आपल्या जनता जनार्दनाची सेवा आपल्याला करायची आहे आणि म्हणून परत एकदा मी आपल्या सर्वांचा आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र